हे समाजासाठी रात्रंदिवस तळमळणारे कार्यकर्ते आहेत. तेव्हा तुम्ही आणि आम्ही, मित्र हो, तुम्ही आणि आम्ही सगळे मिळून Balaji Patil Khatgaonkar यांना आपण सगळ्यांनी मिळून या ठिकाणी त्यांना आमदार करू, या परिसराचा आमदार या ठिकाणी करू. Balaji Patil Khatgaonkar बोलताना आणि बऱ्याच जणांनी मला सांगितलं त्यांचा स्वभाव खूप छान आहे. आता प्रत्यक्ष बोलताना मला ते जाणवलं की खरंच त्यांच्यामध्ये कसलाही गर्व नाही किंवा कसल्याही प्रकारचं त्यांच्यामध्ये अशा प्रकारचा भावही नाही. एक मुख्यमंत्र्याचा PA माणूस आहे, सहाय्यक, आज मिनी मुख्यमंत्री आहेत ते, त्यांच्या शब्दाला किंमत आहे. व्यंकटराव पाटलांनी सांगितलं त्यांना रोज 2000 लोक भेटण्यासाठी येतात, पण तो माणूस सहज या ठिकाणी, सर तुमच्या ज्या मागणी आहेत मला द्या, आत्ता द्या मला लिहून, मी त्यांना माझ्या आपल्या मागण्या समाजाच्या त्यांच्याकडे दिलेले आहेत. आमचं एकच म्हणणं आहे पाटील साहेब, आमचं एकच म्हणणं आहे समाजाचं, या परिसरामध्ये समाज खूप आहे दादा, या परिसरामध्ये समाज खूप आहे, गाव तिथं आमचा समाज आहे, 4 घरं असू द्या, टाळकुटे असतील, होनमाने असतील, जाहिरे असतील, देवकते असतील, बाजगिरे असतील, आयवळे असतील, टाळीकोटे आणि टाळकुटे हे असतील, हे सगळ्या गावागावामध्ये आमचा समाज आहे आणि आमचा समाज प्रामाणिक आहे. आमचा समाज कुणाचा गुलाम नाही आणि गुलाम होणारही नाही दादा. आमच्या समाजाने ठरवलंय, आता आमच्या समाजाने ठरवलंय की नीतिमान माणसाच्या पाठीमागे जायचंय आणि ती व्यक्ती म्हणजे आमचे Balaji Patil Khatgaonkar आहेत. Balaji Patil Khatgaonkar आहेत. आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी ठरवलंय, आमच्या समाज बांधवांनी या ठिकाणी ठरवलंय. मित्रांनो, मी तुम्हाला आव्हान करतो, तुमचा एक बांधव म्हणून, समाजाचा एक घटक म्हणून, मी तुमचा एक पाहुणा म्हणून या ठिकाणी आव्हान करतो. माझं गाव अलगरवाडी आहे चाकूर तालुक्यामध्ये, गावागावात माझ्या या ठिकाणी पाहुणे आहेत. मी एक आव्हान करतो की आपण सगळ्यांनी एकजुटीनं आज जसे या ठिकाणी एकत्रित आम्ही आहोत तसं शेवटपर्यंत एकत्रित या ठिकाणी राहणं. मी आज तुमच्या जीवावर, आज तुमच्याकडे पाहून या ठिकाणी बालाजी पाटलांना मी शब्द देतोय, उद्या असा होऊ नये की उद्या एक समाज तिकडं गेला, एक समाज इकडं आला. कृपया बांधवांना असं करू नका. आजपर्यंत असंच झालंय आमचं, एका पक्षानं आम्हाला बोलवायचं, दुसऱ्या पक्षाने दुसऱ्याला पार्टीला बोलवायचं, तिसऱ्या पक्षाने तिसऱ्या पार्टीला बोलायचं, म्हणून आमच्यापर्यंत काहीच आलं नाही.
बांधवांनो, आमच्यापर्यंत काहीच आलं नाही. एकीचं बळ तुका म्हणे त्याची फळ. आमच्यामध्ये एकी पाहिजे. आजपर्यंत आम्ही एकी दाखवली नाही. आज तुम्ही सगळे गावागावातून ही समाज बांधवानं, या सगळ्या माझ्या आई बहिणी, छोटे मुलं घेऊन सर इथं आलेले, तरी आज समाज आमचा जाग्यावर बसलेला आहे. समाजाला या ठिकाणी पाहिजे बालाजी दादा तुम्ही पाहिजे. मी एकच म्हणेन, एकच वादा बालाजी दादा, एकच वादा बालाजी दादा, एकच वादा बालाजी दादा. हे आम्ही ठरवलं पाहिजे. हे आम्ही प्रामाणिक हृदयातून ठरवलं पाहिजे, वरवर नको. मित्र हो, आज अशा प्रकारची माणसं ज्यांना अभ्यास आहे मंत्रालयातला, सामाजिक प्रश्नाची छोट्या मोठ्या जाण आहे, सर्व गोष्टीचा बारीक या ठिकाणी बारकावे आहे त्यांच्याकडं, बोलताना सुद्धा सिस्टमॅटिकपणा आहे त्यांच्यामध्ये, वागताना सुद्धा एक भाषा आहे त्यांच्याकडं. आणि अशा प्रकारच्या व्यक्तीच्या पाठीमागं, हुशार माणसाच्या पाठीमागं, विधानसभेमध्ये प्रश्न मांडणाऱ्याच्या पाठीमागं जर आम्ही नाही थांबायचं तर मग आम्ही थांबायचं कोणाच्या मागं? आतापर्यंत आम्ही थांबलो, थांबून थांबून आमच्या पिढ्या गेल्या सर. अनेकांच्या मागं या ठिकाणी आम्ही थांबलो. निवडणुकी पुरता आम्हाला या ठिकाणी लोकांनी आम्हीच दाखवलं, तुमच्यासाठी सभागृह करू मुखेडला, तुमच्यासाठी हे करू, पण सभागृहही नाही आणि कुठल्या प्रकारचा विकासही नाही. रस्त्यावर आम्ही बोलणार नाही, मी काही राजकीय कार्यकर्ता नाही, पण आवर्जून या ठिकाणी माझं सांगणं आहे तुम्हाला की आज जसं आमच्यामध्ये एकी आहे ती शेवटपर्यंत एकी ठेवा. एकी जर तुमच्यामध्ये या ठिकाणी असेल, एकी जर तुमच्यामध्ये असेल तर साहेबांचा हात धरून तुमच्या कामासाठी मी श्रीकांत काळे, अण्णासाहेब जाहिरे, माधव होनमाने आणि बाकीचे आपले सरपंच मंडळी, आमचे काका व्यंकटराव काका यांना घेऊन त्यांच्या हाताला हात धरून मंत्रालयापर्यंत जाण्याची धमक आमच्यामध्ये, कार्यकर्त्यामध्ये. कार्यकर्ता हा तुमच्या जीवावर असतो. तुम्ही ज्या बाजूने या ठिकाणी असाल त्या बाजूचा कार्यकर्ता भरभक्कम या ठिकाणी पुढे जातो, कार्यकर्त्याला बळ मिळतंय आणि कार्यकर्ता तुमच्या बळावर यांना हाताला धरून काम करून घेऊ शकतो. मित्रांनो, हे तुम्ही ठरवा, प्रत्येकाने हे ठरवा आणि प्रत्येकानं अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी करून प्रत्येकानं गावागावामध्ये आतापर्यंत आम्ही केलं, मी बोलताना तुम्हाला म्हणालो आमच्यापर्यंत आलंच नाही. आता आमच्यापर्यंत जर आणायचं असेल, आम्हाला काही करायचं असेल, आम्हाला खऱ्या अर्थानं काही घ्यायचं असेल तर तशाच पद्धतीचा तोडी मोडीचा ताकदीचा माणूस, सभागृहामध्ये बोलणारा माणूस या ठिकाणी आम्हाला तिथं पाठवणं गरजेचं आहे. हा विचार आम्ही या ठिकाणी केला पाहिजे. आणि प्रत्येकानं मी कार्यकर्ता आहे. श्रीकांत काळे कधी फोन उचलले नसतील. अहो व्याप आहे. आज 15 दिवस झालं ती पोरं फिरतायत. माधव होनमाने बी या ठिकाणी फिरत आहेत, अण्णासाहेब जाहिरे या ठिकाणी फिरत आहेत. कधी फोन उचलला नसेल, असू द्या, आपला बांधव आहे, काहीतरी नियोजन करतोय. बालाजी पाटील खतगावकर सरांसारख्या माणसांच्या सानिध्यात जातोय. उद्या आपणाला त्यांच्या बोटाला धरून त्यांच्यापर्यंत जाता येतं. ही खुणगाट या ठिकाणी मनाशी बाळगा. इतर समाजासारखा आपणही बदला, इतर समाजासारखा आपणही बदला आणि आपल्यामध्ये परिवर्तन करा. आज बालाजी पाटील चाकूरकर, आपलं बालाजी पाटील खतगावकर सरांसारखी माणसं आपल्यामध्ये आलेली आहेत आणि एवढा मोठा मेळावा त्या ठिकाणी घेत आहेत. आज तुमचं दर्शन झालं, त्यांचंही या ठिकाणी मला दर्शन झालं. अतिशय आदर्श अशी ते व्यक्ती आहे, त्या व्यक्तीच्या पाठीमागं आपण थांबू.